नमस्ते, मी बनवत आहेत हिवाळ्यात थंडीच्या दिवसात खाल्ले जाणारे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने असे पौष्टिक लाडू, मेथीचे लाडू बनवत आहे मी. तर चला मग मी लाडू कसे बनवते ते मी दाखवत आहे. तुम्ही लाडू कसे बनवतात तेही नक्की मला सांगा. आणि जर माझे बनवलेले लाडू आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी घेतलं आहे अर्धी वाटी तूप आणि या तुपामध्ये मी शंभर ग्रॅम डिंक घेतला आहे, जो की मी हलक्या मंद गॅस मंद गॅसवर मी त्याला तळून घेणार आहे छानपैकी. मंद गॅसवरच आपल्याला डिंक छान फुलवायचा आहे. तर मी सगळा डिंक इथे तळून घेत आहे. हे बघा, छान डिंक माझा तळून झालेला आहे. आता मी इथे घेतला आहे दोन चमचे तुपामध्ये मी शंभर ग्रॅम काजू आणि बदाम भाजून घेणार आहे. तर मी हे वेट करून घेतलेलं आहे, वाटीचं वेट आहे इथे हे दोनशे आणि हे शंभर ग्रॅम बदाम आहेत. तर छान आपल्याला ते दोन्ही भाजून घ्यायचं आहे. तर काजू आणि बदाम आपले छान भाजून झाले की त्याच्यानंतर आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला हलक्या हलकं भाजून घ्यायचं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे आपल्याला. सगळ्या वस्तू अशाच आपल्याला हलक्या हलक्या ग भाजून घ्यायच्या आहेत गॅसवर. आणि याच्यामध्येच मी दोन चमचे खसखस टाकणार आहे. तर ह्या वस्तू भाजेपर्यंत मी तुम्हाला बाहेरचा तोपर्यंत व्ह्यू दाखवते. आता बघा काय पडते, स्नो पडत आहे आणि रात्रीची वेळ आहे आणि मस्त इथे थंडीला सुरू आहे, त्यामुळे थंडीमध्ये हे लाडू खरंच खूप पौष्टिक आहेत खायला. आणि चला इथे आपलं खोबरं भाजून झालं असेल तर या खोबऱ्यामध्ये या तूप ह्याच्यामध्ये मी खसखस पण टाकून आता मस्त भाजून घेणार आहे. तर खसखस मी जास्त टाकणार नाही, दोन चमचे फक्त खसखस ॲड करणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतले आहे आणि याच्यामध्ये मी आता गव्हाचं पीठ टाकत आहे. तर शंभर ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते पण आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, असं मस्त तूप सुटेपर्यंत. हे बघा, असं छान गव्हाचं पीठ मी भाजून घेतलं आहे. आता मी काजू बदामची भरड करणार आहे. तुम्हाला जर पेस्ट हवी असेल बारीक पावडर तर तुम्ही पावडर करू शकता. आणि इथे मी दर्शीला कामाला लावलं आहे की दर्शील डिंक छान असा एक कुस्करत आहे वाटीने मस्त. आणि इथे मी बदाम सॉरी मेथीची पावडर घेतली आहे पन्नास ग्रॅम, तर ती दोन दिवस मी तुपामध्ये गरम तुपात भिजत ठेवली होती. आणि हे आपलं पीठसुद्धा भाजून झालं आहे, तर मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ही आहे अक्रोडची पावडर आहे आणि ही पण मी मस्त अशी भाजून घेणार आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर मी इथे ब अक्रोडची पण पावडर टाकली आहे. आता इथे मी मखाना घेतला आहे, तर मखाना मी दोन चमचे तुपामध्ये खरपूस असा भाजून घेणार आहे. मखाना छान भाजला पाहिजे आणि ह्याची मी पावडर करणार आहे. तर सगळ्या मी अक्रोड, मेथीची पावडर, गव्हाचं पीठ, सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं मी असं ॲड करणार आहे याच्यामध्ये एका परातीत वगैरे असं काढून आणि छान असं एकत्र करणार आहे ह्या सगळ्या पावडरी.
आपल्याला ह्या सगळ्या एकत्र करायचे, मेथीची पावडर, ड्रायफ्रूट्स, गव्हाचं पीठ, सगळं सर्व. आता याच्यामध्ये मी आता टाकणार आहे खारीक पावडरसुद्धा मी टाकणार आहे. तर मी ही पावडर घेतली आहे, ड्राय पावडर आहे ही खारक पावडर. तर माझ्याकडे इथे अशी मिळते ही, तर ही सुद्धा मी कमी प्रमाणात घेतली आहे, तीस ग्रॅम घेतली आहे. आता मी गुळाचा पाक करणार आहे. याच्यामध्ये मी दोन चमचे तूप आणि दोन चमचे मी पाणी टाकलं आहे. गूळ वितळल्यावर मी पाणी टाकलं आहे. इथे मी वेलची पावडर आणि जिंजर पावडर घेतली आहे आणि जिंजर पावडर आणि वेलची पावडर मी ह्या पिठामध्ये ॲड केलं आहे. सगळं एकत्र केलेलं होते, त्याच्यामध्ये मी ॲड क केलं आहे आवडीनुसार, चवीनुसार. आणि इथे दर्शनी लाडू खाल्लासुद्धा आणि इथे दोघंही लाडू वळता वळता लाडू त्यांनी खाऊन टाकले आहेत. तर लाडू छान माझे वळले जात आहेत. मस्त पाक झाला होता, बट मी इथे पाकाचा व्हिडिओ केला नाही आहे. तर मी ह्याच्यामध्ये पाक टाकला आहे गुळाचा. तर ह्याला बघा लाडू मस्त आपले तयार झाले आहेत. गुळाचा पाक जो मी टाकला होता तो मी चा चाळणीने गाळला होता आणि मग टाकला होता. तर बघा लाडू कसे झाले ते नक्की सांगा. धन्यवाद.